सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. शेवगाव शहरात कार बर्निंगचा थरार पाहायला मिळालाय. श्री संत एकनाथ आयुर्वेदिक रुग्णालयाच्या समोर ही घटना घडली आहे. शहरात खंडोबा नगर परिसरात असणाऱ्या श्री संत एकनाथ आयुर्वेदिक रुग्णालयासमोर काल सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान चालत्या एल पी जी गॅस कारने अचानक पेट घेतला. कार पेटल्याने लक्षात येताच त्यातील प्रवासी वाहन बंद करून खाली उतरले. त्यांनी तेथून पळ काढला. कार पेटल्याने त्यातून अग्निज्वाला बाहेर पडत असल्याने त्यास विझवण्यासाठी कोणी धाडस केलं नाही. शेवटी रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांनी तेथे असणाऱ्या पाण्याच्या साहाय्याने ती आग विझवली. मात्र तोपर्यंत कार जळून खाक झाली होती. चोरट्यांच्या झटापटीमध्ये एकावर धारदार वस्तूने हातावर वार करून जखमी केल्याची घटना पाथर्डी तालुक्यातील दुलेचांद गावात बुधवारी मध्यरात्री घडली असून यामध्ये एकाच कुटुंबातील एकूण चार जण जखमी झाले आहेत. या घटनेत वैजनाथ मणी, पत्नी मनीषा मर्दानी, वडील चांदेव मर्दानी, आई पुष्पा मर्दानी हे चार व्यक्ती जखमी झाले आहेत. या कुटुंबाचा विरोध पाहता चोरट्यांनी कोणताही ऐवज व रोख रक्कम न घेता तेथून धूम ठोकली. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेवासा तालुक्यातील वाकडी येथे गुढीपाडव्याच्या दिवशी झालेल्या दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबियांना आचारसंहिता संपताच सरकारकडून आर्थिक मदत मिळवून देऊ अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. काल पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वाकडी येथे जाऊन दुर्घटनेतील काळे व गायकवाड कुटुंबियांचे सांत्वन केलं. शिंगणापूर राहुरी रस्त्याच्या कामात सोनाई ते यशवंतनगर रस्त्यावर असलेल्या भुयारी गटारीच्या कामात अनेक वर्दळीच्या ठिकाणी गटारींवर झाकणे टाकली नसल्याने शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. उघड्या गटारीत लहान मोठे अपघात झाल्याच्या घटना झाल्याने संबंधित विभागाने सर्व धोकादायक ठिकाणी सिमेंटचे झाकण बसवावेत अशी मागणी पालक व व्यावसायिकांनी केली आहे. गेल्या आठवड्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हेरॉईनसह गांजा पकडला होता. त्यानंतर अन्न व औषध प्रशासनाने सहाय्यक आयुक्त डॉक्टर भूषण मोरे यांच्या पथकाने कोल्हेवाडी रस्त्यावर छापा घालून तीन लाख रुपयांचा गुटखा व सुगंधी तंबाखू जप्त केली आहे. पथकाने तांबोळी यांच्या घरावर छापा घालून दोन लाख चाळीस हजार रुपयांचा पान मसाला आणि साठ हजार रुपयांची सुगंधी तंबाखू असा एकूण तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. यंदा अत्यल्प पाऊस झाल्यामुळे दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे सर्वत्र चारा व पाणी टंचाईचे संकट उभे ठाकले आहे. शेवगाव तालुक्यातही दुष्काळाच्या तीव्र झळा जाणवू लागल्या आहेत. तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक गावांमध्ये टँकरने पाणीपुरवठा करावा लागतोय. अशा परिस्थितीमध्ये नाईलाजाने शेतकरी व पशुपालकांना चारा अभावी गोठ्यातील जनावरे बेभाव विकून व्यापाऱ्याच्या दावणीला पाठवावी लागतात.
आगामी काळात जिल्ह्यातील तीन औद्योगिक वसाहती होणार असून पंधरा हजार युवकांना रोजगार निर्मिती होणार आहे. जिल्ह्यात तालुक्या पातळीवर औद्योगिक निर्मिती आणि कुशल कारागीर निर्मितीसाठी I T I बरोबरच कौशल्य विकास केंद्रातून मोफत प्रशिक्षण उपलब्ध करून दिले जाणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विविध योजनांच्या माध्यमातून सामान्य जनतेला मोठा आधार दिला. या योजना मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा, असे आवाहनही त्यांनी केले. शिर्डी मतदारसंघात महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक, उमरी, बाळापूर, ओझर येथे आयोजित बूथ सक्षमीकरण अभियानांतर्गत कार्यकर्त्यांशी विखे यांनी संवाद साधलाय. गेल्या वर्षी अत्यल्प पाऊस झाल्यामुळे शेवगाव व पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झाली आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये पिण्याच्या पाण्याची उद्भव कोरडे पडल्याने मुळे लोकांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही. जनावरांचा चारा देखील वाळू लागला आहे. त्यामुळे चालू उन्हाळी आवर्तनातून शेवगाव व पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांना उभ्या पिकासाठी मुळा उजव्या कालव्याच्या आवर्तनातून पाणी सोडण्याची मागणी माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी केली आहे. श्रीगोंदा शहरातील नागरिकांनी फुले सर्कल येथील सरस्वती नदीच्या किनारी तीस लाख रुपये खर्च करून महात्मा ज्योतिबा फुले यांचे आकर्षक स्मारक उभारले आहे. महात्मा फुले जयंतीचे औचित्य साधून स्मारकाचे काल उद्घाटन करण्यात आलंय. शेतकरी, शोषित, वंचित यांच्या प्रश्नांचा वाचा फोडून थोर समाजसुधारक क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी समतेसाठी लढा दिला. श्रमाला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी आयुष्यभर झटताना त्यांनी समतेचा पुरोगामी विचार देशाला दिला, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.